नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मी एक चाटची एक रेसिपी दाखवणार आहे मक्याची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी एक मी चाट दाखवणार आहे मक्काचं. हे मक्का आहे आपला छान मी असं सोलून घेतलेलं आहे, दोन मक्के घेतलेले आहेत. आता मस्तपैकी आपल्याला कुकरला छान एक सिटी लावून घ्यायची आहे, जेणेकरून मी तुम्हाला मस्तपैकी चाट करून दाखवणार आहे. छान असं होणारी मस्त खूप छान हेल्दी रेसिपी ही. चला मग आता सर्वात पहिले मी मस्त स्वच्छ पण धुवून घेतलेले आहे. आता कुकरमध्ये टाकून घेते, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेले. आता हे आपल्याला दोन शिट्ट्या मारून घ्यायच्यात कुकरमध्ये. आता आपल्या एक झालेली आहे. आपल्याला एका चाळणीमध्ये मी आता चाळून घेतलेलं आहे हे मस्त. आता हे छान असं आपल्याला करून घेतलेलं आहे. आणि मग आपलं हे मका छान शिजलाय एका दोन त्या शिटीमध्ये. आता एका चाळी चाळीमध्ये चाळून घेतले, पाणी छान गाळून घेतलेले. आता मी ते दोन कांदे घेतलेत, बारीक चॉप केलेत, एक टमाटा घेतलेला आहे आणि एक अर्धा घेतलेला आहे, दीड कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आपल्याला लिंबू घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी बटर घेतलेलं आहे, जास्त करून जास्त बटर घेतलेलं आहे, कारण की आपल्याला बटरमध्ये छान असं मका भाजून घ्यायचा आहे. आणि एका साईडला मी सुहाना चाट मसाला घेतलेला आहे. सर्वात पहिले आता मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं आपलं हेच गाळून झालेलं आहे म्हणून काळी पडलेली आहे. आता याच्यामध्ये बटर टाकून घ्यायचं आपल्याला, थोडंसं आपल्याला मेल्ट करून घ्यायचं बटर, कारण की कढई गरम झालेली आहे आपली. काळं पडून द्यायचं नाही, कारण की जसं आपण बारीकच गॅस केलेलं आहे, बटर आपल्याला थोडंसं हलक्यात गरम व्हायचं आहे. झालेलं आहे बटर आता हलक्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो मी आता कॉर्न शिजून घेतलेला आहे मका, तो आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. हा सारखा मस्त थोडासा क्रिस्पी सारखा आपल्याला भाजून घ्यायचा आहे छान असं त्याच्या बटरमध्ये पूर्ण संपूर्ण सारखं आपल्याला बटर लागून घेईल. तसं आपल्याला फास्ट गॅस करायचा. आता आपल्याला थोडंसं ह्याला पाणी सुटणार आहे, तर आपण थोडंसं ह्याला सोडून देऊ. पाणी सुकल्यानंतर मग आपण छान फास्ट गॅसवरती ह्याला वर खाली उलटं पालटं करून घेऊया, जेणेकरून छान मक्यामध्ये खूप बटर बसून घेईल. त्यानंतर आपण याच्यावरती आपल्याला छान असं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर मग आपण वरून सगळं कच्चा मसाल्यामध्ये चाट करून घेऊया. आता हे आपलं झालंय. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता एक चांगल्या मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया आपण थंड होऊन.
मी चांगलं तर प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता थोडं थंड झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा, टमाटा, लिंबू टाकून घेऊया. थंड करायला ठेवलेले मी. थोडंसं थंड झाले की मग आपण ह्याच्यामध्ये कांदा, लम टमाटा, लिंबू टाकून थंड झालेलं आहे आपला मका. आता मी ह्याच्यावरती एक अर्ध लिंबू पहिले टाकून घेणार आहे. अर्ध लिंबू टाकून घेतल्यावर सगळं आपल्याला मका छान हाताने मस्त सगळीकडे हे करून घेतल्यावर त्यामध्ये मी आता हिरवी मिरची टाकून घेणार आहे, कांदा, टमाटा, मी चाट मसाला घेतलेला आहे. हा सगळा एकजीव करून घ्यायचा आहे. सगळीकडे आपल्याला छान लिंबू सगळीकडे लागून घेतलेलं आहे मक्याला. आता याच्यावरती आपण मस्त कोथिंबीर टाकून घेऊया. आता बघा मस्त छान आपलं झालेलं आहे. खूप चाट मक्याचं खूप छान रेसिपी, प्रोटीन आहे. तुम्ही पण बनवा. ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.